तुम्हाला मी मगाशी सांगितलं मला तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि नवीन वर्षाच्या मी तुमच्यासोबत शुभेच्छा तर दिलेल्या आहे, पण कालच्या ज्या पार्टी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे 1 जानेवारी 2026, नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि तुम्हा सर्वांना परत एकदा नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आमची इथे सकाळ झालेली आहे आणि आता ब्रेकफास्ट बनवायचा आहे, तर म्हटलं चला सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात करते, नाही तर उशीर होऊन जातो आणि मग व्हिडिओची सुरुवात करायला म्हटलं का मग घाई गडबड होते. आमच्याकडे रात्री थोडासा आहे ना स्नो झाला होता आणि त्यामुळे काय झालेलं आहे, टेम्परेचर जे आहे खूप डाऊन झालेलं आहे, खूप जास्त थंडी वाढलेली आहे. म्हणून परिबेलाला मी आता पार्कमध्ये खेळायला पाठवलं नाही, नॉर्मली त्या खेळायला जायच्या. हीटर पण मी ना 5वर केलेले आहे आणि आपलं जे आपल्या गार्डनमध्ये जो सोफा आहे ना त्याच्यावरती कवर टाकलेला आहे, तर त्यावर ते थोडंफार जे पाणी होतं ते एकदमच असं बर्फ झालेलं आहे. आणि आता सुट्टी आहे 1 जानेवारीची, इथे सर्वांना सुट्टी असते आणि आता लागोपाठ सुट्ट्या आलेल्या आहे परत गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार. आणि मनोजसोबत मी तेच बोलत होते का यावेळेस ना खूप जास्त सुट्ट्या आलेल्या आहे, कारण की सॅटर्डे संडे आणि ज्या सुट्ट्या आलेल्या आहे त्या अशा बुधवार गुरुवार आलेल्या आहे, म्हणून मग काय होतं मग शनिवार रविवार लगेच येतो, मग लागोपाठ त्या सुट्ट्या होतात. मागच्या आठवड्यामध्ये पण तसं झालं, या आठवड्यामध्ये पण तसंच झालं. तर आज मी मेथीचे थालीपीठ बनवणार आहे माझ्या पद्धतीने, तर ती थोडीफार रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरातलं आवरून झालेलं आहे, पण खरं सांगू का तुम्हाला थोडंसं ना थकल्यासारखं वाटतंय, कारण की एवढ्या दिवसाचं काम, काल पण आहे ना एवढं काम, परत मग सकाळीच जाग आली होती पण माझी व्यवस्थित झोप झालेली नाही आहे, त्यामुळे ना थोडंसं ना असं थकल्यासारखं वाटतंय मला. आणि आज असं वाटतंय जास्त कामं करायची नाही, करायची कामं पण खूप जास्त कामं करायची नाही, जे नॉर्मल आहे रुटीन तेच ठेवायचं, पण जास्त दगदग आज करायची नाही आहे, नॉर्मल काम करून आरामच करायचा मी विचार केलेला आहे. आम्ही विचार केला होता परत का नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तर आपण जाऊया कुठेतरी दर्शन करायला, मागील खूप जास्त थंडी आहे तर त्यामुळे मग म्हटलं नाही जाऊ द्या, ठीक आहे. अजून मला देवाचं पण देवाऱ्याचं पण खूप आवरायचं आहे, पूर्ण डीप क्लीन करायचं, म्हणजे तो देवारा काढून सगळं मला ते व्यवस्थित रचायचं सुद्धा आहे आणि ते सगळं करून घेईल, पण त्या अगोदर मी ब्रेकफास्ट बनवते. चला, मी इथे मेथीच्या 3 जुड्या आणल्या होत्या, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. तर मेथी स्वच्छ निवडून तिन्ही जुड्या ना आता सकाळीच मी निवडून घेतल्या आणि बाकीचे ठेवून दिलं आणि हे स्वच्छ धुवून घेतलं आणि हे हलकंसं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे थालीपीठचं पीठ बनवायला घेते. 3-4 प्रकारचं पीठ असणार आहे, कोणतं ते दाखवते मी तुम्हाला. मनोजला ठेचा खायचा आहे थालीपीठ सोबत, तर आता इथे मी अगोदर ठेचा बनवून घेते मिक्स, आणि हे थोडं हलकंसं आहे ना तेलात भाजून मी मिक्सरमध्येच ग्राइंड करून घेणार आहे. आज मी म्हटलं ना असं खूप असं एफर्ट घ्यायची इच्छा नाही आज.
आणि इथे लसूण, आलं, जिरे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, ते मी हे वाटण करून घेते मी. तर इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. यामध्ये लसूण, थोडंसं आलं, हिरवी मिरची, जिरे, मीठ, कोथिंबीर आणि मीठ टाकून ती पेस्ट करून घेतली, ती ॲड केली. यामध्ये कांदा भरपूर टाकला, ओवा टाकला, मीठ टाकलेलं आहे. आणि हे आता आपण थोडंसं असं पातळ मळून घेणार आहोत. अगोदर हे ना, हे जे वाटण मी केलं होतं ना ते खालीच आहे आणि वरतून पीठ आहे असं. आणि थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडीशी धनेपूड आणि लाल मिरची पावडर. आणि तुम्ही ना म्हणजे जे जेव्हा रेसिपीचं दाखवते ना तेव्हा आहे ना स्किप नका करू, म्हणजे तुम्हाला डिटेलमध्ये कळणार का मी काय सांगितलेलं आहे. आता हे मळून घेते आणि इथे जी मेथीची भाजी आहे ती पण हलकीशी चिरून घेतलेली आहे मी. चला, आपण थालीपीठ बनवतो तेव्हा कसं थोडं जास्त पीठ लागतं. थोडीशी मेथीची भाजी आहे त्यावर टाकतोय. ठेचा झालेला आहे आणि ते सगळं असं तेलामध्ये परतून मग मी ग्राइंड केलं मिक्सरमध्ये. बघा अशा पद्धतीने थापलेलं आहे मी. हे बघा मस्त अशी वरती कोथिंबीर लावली ना तर ॲक्च्युली वरती अशी मेथी लावली ना तर टेस्ट खूप छान येतो मेथीच्या भाजीचा. आतमध्ये आपण ना असं कट करून पण ॲड करू शकतो, पण मी विचार केला आतमध्ये ना ॲड करण्यापेक्षा ना अशी वरती ना मेथीची भाजी ॲड करूया. आणि खूप दिवसानंतर मी मेथीचे म्हणजे थालीपीठ बनवते, म्हणजे मेथीचेच काय थालीपीठच मी खूप असं महिने झाले असतील का वर्ष झाले असतील माहित नाही. टेस्टी पण आहे आणि हेल्दी पण आहे.
गरम गरम मनोजला आता मी हा मेथीचा थेपलाच म्हणते, मेथीचं थालीपीठ, इथे ठेचा आणि इथे जी माझ्या मैत्रिणीने वडे आणले होते ना, बटाटे वडे, तर त्याला सोबत आहे ना ही चटणी पण आणली होती, तर ही त्याच्यासोबत खाणार आहे. एन्जॉय. देवपूजा चालू आहे माझी. देवांना जसं आंघोळ घातल्या तर आंघोळ काढून घेते आणि मग दिवा लावून धूप लावून घेते. आणि आज वर्षाचा पहिला दिवस, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर मग मी शिरा बनवणार आहे आता नैवेद्यासाठी. गोडमध्ये काहीतरी बनवलं पाहिजे. काल शेवायची खीर बनवली होती ना, तर अजून आहे ती तशीच आहे, पण मग देवासाठी मी शिरा बनवते. तर मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, हे धूप घेऊन आले होते मी. हे व्हाईट मस्कचं आता यूज करते आणि इथे किचनमध्ये लावते मी. आणि काल पण लावलं होतं ना हे, तर खूप छान सुगंध येत होता. आणि चहा घ्यायचा राहिला होता आमचा ना नाश्ता झाल्यानंतर, मग आता चहा घेते. साईड बाय साईड चहा ठेवलेला आहे.
बंद करो.
तर मगाशी देवपूजा झाली आणि आता मी काय करते, नैवेद्यामध्ये, नैवेद्य म्हणजे गोडमध्ये ना शिरा बनवते, थोडासाच बनवते. जास्त बनवला असता पण काल ऑलरेडी ना शेवायची खीर बनवलेली होती आणि ती अजून आहे, त्यामुळे चला आता बनवून घेते. आणि म्हणून मी सांगितलं कोमलीनं हलकासा स्नो पडतोय आणि थोड्या वेळाने वाढू शकतो, तर आपण आहे ना गाडीमध्ये ना एक राऊंड मारू. तर थोड्या वेळाने आम्ही असंच 10-15 मिनटं जास्त ना गाडीमध्येच बसून राऊंड मारणार आहे. आणि म्हटलं चला तुम्हाला सुद्धा ते थोडं दाखवणार मी. आणि मला अजून भरपूर गोष्टी तुमच्यासोबत बोलायच्या आहे, पण अगोदर आहे ना मी नैवेद्य बनवून घेते आणि नंतर बोलते. हे बघा, एवढा शिरा बनवलेला आहे मी, फक्त यामध्ये मी काजूच टाकलेले आहे. तर जाते मी आता नैवेद्य दाखवायला. नैवेद्य म्हणजे हा जो शिरा केला होता तो, कारण की नैवेद्य दाखवायची सवय आहे ना, म्हणून ते तोंडातून सारखं सारखं नैवेद्य निघते. तर स्नो पडत आहे, तर आम्ही विचार केला चला आता ना एक राऊंड मारू गाडीमध्ये बसून. आणि आता हलकासा स्नो सुरू झालेला आहे, तुम्हाला दाखवते मी बघा. आणि या वर्षी तसं पण आहे ना खूप जास्त स्नो पडलेला नाहीये, मागच्या वेळेस तरी थोडाफार पडला होता. दरवर्षी असंच होतं, स्नो पडतो, एक वर्ष जास्त पडतो, एक वर्ष कमी पडतो.
आणि किंवा कधी कधी म्हणजे काही वर्ष असं असतात का पडतच नाही, थंडी खूप जास्त असते. पण यावेळेस ना गेल्या 10-15 दिवसापासून ना थंडी खूप जबरदस्त आहे. आणि आता हळूहळू आहे ना म्हणजे या स्नोला सुरुवात होते, पण नंतर आहे ना एकदम असा हेवी स्नो चालू होऊन जातो. आता तुम्हाला दिसत असेल हलकसे बघा रस्त्यांवर, रस्त्यांवर नाही असं समोरून स्नो येतोय. म्हणून मी विचार केला चला हे कॅप्चर करते आणि तुम्हाला दाखवते. आणि इतकं छान वाटतंय ना गाडीमध्ये फिरताना हा असा हलकासा स्नो आणि जास्त ट्रॅफिक नाही, आजूबाजूला एकदम असं शांतता आणि काही खूप जास्त वेळ झालेला नाहीये तरी पण. हे बघा एका साईडला बर्फ असा जमा झालेला आहे. तुम्हाला मी मगाशी सांगितलं मला तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि नवीन वर्षाच्या मी तुमच्यासोबत शुभेच्छा तर दिलेल्या आहे, पण कालच्या जे पार्टीचं होतं ते थोडंफार शेअर केलेलं आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला 5-6 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि भरपूर म्हणजे एवढी लोकं 2,90,000, आता 91,000 होती, 2,91,000 लोकं आपल्याला कनेक्ट झालेले आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये तुम्ही मला साथ दिलेली आहे. मग सुखात असो दुःखात असो, तुमची स्वतःची जेवढी फॅमिलीवर तुम्ही प्रेम करतात ना तेवढ्याच फॅमिलीवर म्हणजे माझ्या फॅमिलीवर तुम्ही प्रेम केलेलं आहे. नेहमी खूप छान छान मला आहे ना कमेंट्स केलेले आहे, ब्लेसिंग्स दिलेले आहे. परिबेलासाठी पण आहे ना खूप छान छान गोष्टी नेहमी कमेंटमध्ये तुम्ही सांगायच्या आणि खूप सारे सजेशन पण दिलेले आहे तुम्ही मला. माझ्याकडनं तुम्ही काय गोष्टी शिकत असतील तर पण तुमच्या सजेशनमुळे सुद्धा मी भरपूर काय गोष्टी शिकलेली आहे आणि प्रत्येकाने एक्सपिरियन्स जो आहे कमेंटद्वारे ना माझ्यासोबत शेअर केलेला आहे. आणि खूप आपले अगोदरपासून जसं मी चॅनल सुरू केलेलं आहे तेव्हापासनं माझे जे ब्लॉग्स बघतात तर ते अजूनपर्यंत मला कमेंट्स करतात का कोमल आम्ही खूप जुने सबस्क्रायबर आहे, तुझे खूप जुने सबस्क्रायबर आहोत आणि गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही तुझे व्हिडिओ बघत आहोत. तर ते बघून खरंच खूप छान वाटतात. आणि इन्स्टाला पण मला खूप सारे मेसेजेस येतात, खूप साऱ्या गोष्टी न्यू इयरचे मेसेजेस येतात का कोमल स्वामी ब्लेस you, तर ते बघून खरंच खरंच खूप छान वाटतं का तुमच्या फॅमिलीवर तुम्ही जेवढं प्रेम करता तेवढंच माझ्या फॅमिलीवर तुम्ही प्रेम करतात आणि माझी फॅमिली तुमची फॅमिली आहे असं समजतात. तर त्यासाठी खरंच खरंच मनापासून धन्यवाद. आणि इथपर्यंत तुम्ही मला साथ दिलेली आहे आणि याच्या पुढं पण आहे ना तुम्ही मला अशीच साथ द्या, असंच मला असंच तुम्ही भरभरून कौतुक करा, माझ्यासोबत राहा, ब्लेसिंग्स द्या. आणि मला यूट्यूबमध्ये थोडंसं जे व्हिडिओज आहे त्याच्यामध्ये अजून काही वेगळं दाखवायचं असेल तर मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. 2000 जसं नवीन वर्ष सुरू होतं ना तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं का 2025 लागलो होतं तर हे करू ते करू. 2025मध्ये मला ज्या गोष्टी करायच्या होत्या त्या मी ना मला असं वाटतं काही दिवसांपूर्वी मी म्हटलं होतं का त्या गोष्टी मी पूर्ण केलेल्या आहे, गाडी घेणं, लायसन्स घेणं, सगळ्या गोष्टी. 2026मध्ये पण आहे ना आम्ही काही गोष्टी बघितलेल्या आहे किंवा आम्हाला त्या गोष्टी करायच्या आहे. मनोजच्या थोड्या दोघांच्या सेम आहे, पण मनोजच्या थोड्या काही गोष्टी वेगळ्या आहे, माझ्या काही गोष्टी वेगळ्या आहे. त्या आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यासाठी आम्ही आमचं काम करत असतो नेहमी. आणि भरपूर काही गोष्टी आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पण आत्ता सध्या एवढं बिझी झालेलं आहे ना स्केड्यूल का माझे ना आता सध्या व्हिडिओज येत नाही आहे, मध्ये मध्ये मी गॅप घेत आहे. अगोदर असं कधीच झालं नव्हतं, तुम्हाला माहिती आहे. एखाद्या महिन्यामध्ये गॅप झाला तर झाला, नाही तर महिनाभरसुद्धा एक पण गॅप घेत नव्हते. पण तेव्हा परिबेला थोड्याशा लहान होत्या आणि एवढी धावपळ नव्हती मला. पण आता कसं स्कूलमध्ये जातात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर त्यामुळे मग कसं थोडंसं त्यांना होमवर्क पण जास्त असतो, तर ते त्या सगळ्या गोष्टी बघण्यामध्ये माझा दिवस निघून जातो. आणि हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि तुमचं हे जे प्रेम आहे, आशीर्वाद आहे, असंच माझ्यासोबत कायमस्वरूपी असू द्या. आणि परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि हा छोटासाच व्हिडिओ होता, कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.